मोर्चा काढणार आहे अकरा ऑगस्टला इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे निवडणूक मतांची निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला राहुल गांधींचा आरोपांवर इंडिया आघाडीचं एकमत झालं असं आहे की देशामध्ये लोकशाही आहे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल विरोध असेल तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाहीमधलं जे एक सत्याग्रहाच हत्यार आहे आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं चुकी ते चुकीचं आहे बरोबर आहे ते सर्व संबंधित तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जे आरोपी होते ते बावनकुळेंचा सत्या करताय जामीनवर बाहेर आलेले विनोद गंगवणे कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे सरकारला भाजप आमदार जगजित सिंह पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय सर मला कल्पना नाही काल लावलेला आहे परंतु काही हिंदू संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती ते त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्याचं म्हणणं होतं आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग चुक त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय तर मला काही नाही साहेब आशिष शेलार असं म्हणत आहे की मराठी चित्रपट हे जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही दोन्ही विषय जे आहेत वेगवेगळे आहेत एखाद्या सिनेमाला विरोध होणार त्याचं ते दु अनेक कारणं असतात ती कारणं जी आहेत तेव्हा ते समज दूर केली गेले पाहिजे आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही ही आपली तक्रारी आजची नाही अनेक वर्षाची आहे आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्स ज्या सोलीकडे झाले या मल्टीप्लेक्स जे आहे ते धोरण सुद्धा मीच ठरवलं होतं सर्वोच्च न्यायालयाने जी एक संस्था आहे केंद्राची ईडी ज्या तुम्ही पण म्हणजे तुम्हाला त्रास झाला त्या ईडीला असं फटकारला आहे की भामटेपणा सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा कारण की अनेक प्रकरणं असे की त्यात ते, ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो काय सांग ठीक आहे आता हे सगळं काय बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे काम टोचले जातात त्यातून निश्चितपणे जे आहे सर्व जे आहे या तपास यंत्रणा ज्या आहे ते काय घटा घेतील पहिले प्रश्न पुन्हा येतो आ, सर इंडिया आघाडीच्या बैठकीत उद्धव ठाकरे मागच्या रांगेत दिसले कमल हासन जे दक्षिण आहे इंडिया आघाडीची जी बैठक झाली दिल्लीमध्ये त्यात उद्धव ठाकरे साहेब हे मागे बसले आणि कमल हासन हे पुढे बसलेले होते आता नव्या वादाला कुठेतरी कोण फुटणे शक्यता मला नाही वाटत कल्पना पण सगळेच नेते आहेत ना प्रत्येकाच्या अनेक खासदार प्रत्येक लोक राज्याचे लिडर लोक सांगतात ना की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत दोन जण ओळखीचे असतात चार जण अनोळखी असतात आम्हाला वाटतं इथले कोणतरी असते तर पाहू त्यातला एखादा चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही माझ्याकडे सुद्धा आता तुम्हीच पाहता की अनेक लोक येतात फोटो काढत काढा फोटो आता मी त्यांना कुठे विचारलं तुझा धंदा काय तू बाहेर कर काय करतोस का तुझ्या -पुट काय सवय हे मी विचारतो बाबा काय होतो बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करत येतात आम्ही काय करायचं त्याच्यामुळं हे जे आहे याला भावनकोड्यांना तो त्यानं काहीच अर्थ नाही बरं आम्ही एखाद्या साहेब नाही नेमकीकडे फोटो काढून देत नाही आणि तू नेमका जर कामा तिकडं कार्यकर्ता असला परत आपल्याला अडचण होते आप त्यामुळे जे आहे हे असे प्रकारचे लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा त्या नेत्यांना देऊ चालत नाही तर जे काही स्थानिक नेते असतील ज्यांना माहीतगार आहे ते माहीतगार की हा मनुष्य कोण आहे हा मनुष्य कोण आहे त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक लोकांचं नाव आहे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाँगीत बसवलं होतं इंडिया आघाडीचा पहिला प्रश्न पुन्हा येतो इंडिया इंडियाघाडीच्या बैठकीत जे उद्धव ठाकरेंना मागं बसवलं होतं आणि कमल हसन जे इतर दक्षिणाते नेते असतील त्यांना पुढे बसवलं होतं सर मला काय कल्पना नाही मी पाहिलं पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले परंतु एकच आहे की आतल्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले काय आहेत आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात मग त्या त्यांना पण उठवणं आहे कठीण जातं काही अडचण काय नाही मला काही कल्पना नाही त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे मी एक असं वक्तव्य केलं की पंधरा दिवसात इंडिया आघाडीबाबत बाद वेगळी बातमी येणार आहे शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय असा आरोप केला त्यांनी तर त्यांना जास्त माहिती मिळत असेल कुठून माहिती असेल काय मला माहिती नाही परंतु साहेब भाजपमध्ये येणं भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही एखाद्या अलायन्सवर काय परिणाम होतो असं काही मला वाटतं साहेब धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात कम बॅक होण्याची शक्यता आहे महायुती सरकार मधल्या सूत्रांची माहिती आहे महायुती मुंडेंसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे चा, आनंद ना त्याच्या साहेब खालीद का शिवाय हा चित्रपट येतोय एकीकडे एक रिलीज होण्या ब्रेक लागलाय दुसरीकडे आपले हे म्हणताय की जे आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता मुंबईमध्ये पुण्यामध्ये अनेक थिएटर उद्घाटन केलं होतं कारण के। अगोदर हो, फक्त गुजरातमध्ये मल्टिप्लेक्सेस होते आता आमची पण असे एक समज होता की त्याच्यामध्ये पाचशेचे काही थिएटर असतात तीनशेचे असतात दोनशेचे असतात तर एखादा तुम्हाला ता सिनेमा असा वाटला मराठे किंवा त्याला फार गर्दी होत नाही तर ते लहान थिएटर जायचं एकोणीशे चौचशे त्याच्यामध्ये लावा चांगलं असेल तर पाचशेमध्ये लावा हजारामध्ये लावा परंतु हे काही लोक जे आहेत हे दाद देत नाहीत हे खरं आहे आणि मग त्यामुळे मग आंदोलनाला सुरुवात होते तर आता या बाबतीमध्ये अशिष स्वतः लक्ष घालतो